जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मी आपल्या चॅनलवर नेहमी शेतीला शेतीपूरक जोडधंदा म्हणून असे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. तसाच मी आज एका ठिकाणी आलो होतो, मित्राच्या फार्मवर आलेलो होतो मित्रांनो. त्याचं नियोजन बघून किंवा त्याचा फार्म बघून मला इतकं मनाला भारी वाटलं ना, तर असं वाटलं, मनामध्ये इच्छा झाली की आपण एक व्हिडिओ बनवा त्याचा. आता तो तुम्हाला दाखवतो मित्रांनो, त्याचं हे पूर्ण 1 एकरचं क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्राबरोबरच त्याने शेळीपालनाचं इतकं उत्तम नियोजन केलेलं आहे. तुम्ही 1 एकराच्या क्षेत्रामध्ये त्यांनी पूर्ण निंबूचा बाग लावलेला आहे. आज जनरली तुम्ही मार्केटमध्ये कुठेही निंबू घ्यायला जा, तुम्हाला कळेलच, एक अंदाजा होईलच की निंबूचा रेट काय आहे. तर निंबूची क्वालिटी तुम्ही बघा मित्रांनो, त्यांनी इतकं उत्तम नियोजन ठेवलेलं आहे शेताचं. शेताचं काम करून सुद्धा त्याने शेळीपालनाचा व्यवसाय त्यांनी सेटअप चांगल्या पद्धतीने रन करतोय, चालू केलेला आहे त्याने. तर तुम्हाला मी त्याचा सेटअपही दाखवतो, म्हणजे कशा पद्धतीने एवढ्या बिझी शेड्यूलमधून, म्हणजे 1 एकर शेतामध्ये काम करून एवढा चांगला टॉप क्वालिटीचा निंबूचा बाग सांभाळून सुद्धा त्यांनी शेळीपालनाचा व्यवसाय चालू केलेला आहे. म्हणजे त्यात त्याने टाईम दिलेला आहे. तर ते कसं पद्धतीने ॲडजस्ट केलं मी तुम्हाला ते दाखवतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, त्याचा सेटअप बघू आपण शेळीपालनाचा. तर मित्रांनो, हे पूर्ण 1 एकर क्षेत्र आहे, हा पूर्ण निंबूचा बाग झाला. ह्याच बागेला लागून त्याने शेड बांधलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही शेड बी बघा त्याचं, एकदम छान पद्धतीने शेड आहे, एकदम सेक्युअर आहे मित्रांनो. कुठल्याच प्राणीचा धोका नाही किंवा कुठल्याच वाघाचा नाही, बिबट्याचा नाही, कुठल्याच पद्धतीच्या जंगली हिंस्र प्राण्याचा धोका नाही मित्रांनो. तर तुम्हाला शेडमध्ये कसे कसे ॲनिमल त्याने पाळलेले आहेत म्हणजे ते दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, हा त्याचा बोकड आहे, एकदम छान क्वालिटीचा बोकड त्याने जतन केलेला आहे. बघा मित्रांनो, शिरोईमध्ये नागरा कलर म्हणून हा ब्रीडर आहे. बघा, गुजरीमध्ये, गुजरी पॅटर्नमध्ये खूप छान असा ब्रीडर आहे. यासोबतच ह्या बघा मित्रांनो, ह्या 2 शेळ्या आहे सोजत जातीच्या. ओके, त्यांना खाण्यासाठी ह्या अशा गव्हाणी बनवलेल्या आहेत मित्रांनो. बघा, ह्या गव्हाणीमध्ये या तुरीचं बुसकूट एकदम छान पद्धतीने. इकडे शिरोईची शेळी आहे, ही सोजत क्रॉस गावरान. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून दाखवतो, हे बघा मित्रांनो, कोंबडीचे छोटे छोटे पिल्ले, यांचाही सेटअप त्याने इथं उभारलेला आहे मित्रांनो. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो. तर इकडे बघू शकता मित्रांनो तुम्ही, इकडे हे छोटे छोटे बच्चे मार्केटवरनं आणलेले आणि यांना व्यवस्थित पद्धतीने चाऱ्याचं नियोजन करून गव्हाणीमध्ये चांगला व्यवस्थित चारा टाकून किंवा अशा जुडग्या चाऱ्याच्या बांधून त्यांना त्याने इथं आपल्या फार्मवर ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि खूप छान पद्धतीने खूप मेहनत लागते बुवा असा विषय नाही. एक एकर क्षेत्राचं काम करून उरलेल्या टाईममध्ये त्याने हा त्याचा व्यवसाय चालू केलेला आहे. आता हे ज्यावेळेस बच्चे आणले होते त्यावेळेस खूप छोटे छोटे मित्रांनो, आता मस्त त्यांनी वेट गेन केलेलं आहे. अजून 4-5 महिने जरी ठेवले, म्हणजे ऑगस्टपर्यंत जरी ठेवले तर त्यांना खूप चांगला दाम येईल. आमच्या इथं एक भंडारा नावाचा सण असतो, त्या सणामध्ये खूप त्यांना डिमांड असते मित्रांनो अशा छोट्या छोट्या पिल्ल्यांना. आणि खूप चांगलं म्हणजे यात्रा असते ती, तर यात्रेत बोकड कापले जातात आणि त्यांना खूप चांगली डिमांड असते मित्रांनो. आणि त्या व्यतिरिक्तही त्याने जर आपल्या फार्मवर ठेवलेत बी तर त्यांचं प्रोडक्शन होईल मित्रांनो. सांगायचं रिझन एवढंच होतं की मी तुम्हाला दाखवला, खूप मोठा फार्म दाखवला किंवा खूप मोठा दाखवायचा असा माझा हेतू नव्हता.
तुम्ही कसं तुमच्या बिझी शेड्यूलमधून थोडाफार टाईम काढून तुम्ही कसं तुम्ही शेतीला शेतीपूरक जोडधंदा करू शकता याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा आपला मित्राचा फार्म आहे मित्रांनो. आता सध्या तो इथं नाही आहे, ज्यावेळेस तो इथं येईल त्याचा एक परफेक्ट एक व्हिडिओ बनवू मित्रांनो. त्याचं चाऱ्याचं नियोजन कसं आहे किंवा त्याने याच्यामागे कशी कन्सेप्ट होती त्याची, चालू करायचं कसं त्याचा उद्देश होता, या सगळ्या गोष्टी आपण या आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करू मित्रांनो. जो पुढचा आपण व्हिडिओ रेकॉर्ड करू त्याच्यामध्ये. पण फक्त तुम्हाला एक दाखवायचं होतं की शेतीला शेतीपूरक जोडधंदा म्हणून कसा केला जातो किंवा तुमचं 1 एकर क्षेत्र असेल, 2 एकर क्षेत्र असेल, त्याच्यात तुम्हाला उत्पन्नाचा सोर्स म्हणून तुम्ही कशा पद्धतीने नियोजन करू शकता. तर नियोजन म्हणाल तुम्ही तर असं नियोजन आहे मित्रांनो. खूप जगावेगळं करायची काही गरज नसते. शेळीपालन म्हणजे खूप मोठी ABCD असाही विषय नाही आहे. एक छोट्या लेवलनेही तुम्ही चालू करू शकतात आणि उत्तम पद्धतीने चालू करू शकतात. याचं जातीवंत उदाहरण म्हणजे आपला हा फार्म आहे मित्रांनो. तर एवढाच सांगायचा उद्देश होता माझा. तर आपण चला इथंच थांबू. जय शिवराय.